कामगाराला अंडाबुर्जी बनवण्याच्या पॅननं केली जबर मारहाण, जीवे मारण्याचा प्रयत्न. शेजारील हॉटेलमध्ये डोसा विक्रीचा सेटअप लावल्यानं झालेल्या वादात तिघांनी डोसा कामगाराला अंडाबुर्जी बनवण्याचा पॅन डोक्यात घातला. लाकडी दांडक्यानं वा लाता बुक्क्यांनी मारहाण करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केलाय. खडकी पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. याबाबत दुलारी देवी, वयवर्ष 38, राहणार वाकडेवाडी बस स्टॉपजवळ शिवाजीनगर यांनी खडकी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी नौशाद इक्बाल उर्फ नाना शेख, वयवर्ष 41, राहणार सिंध सोसायटी दिघी आणि अवधेश बहादूर सिंग, वयवर्ष 33, राहणार जलालपूर, उत्तर प्रदेश यांना अटक केली आहे. ही घटना वाकडेवाडी येथील बस स्टँडच्या समोरील गरम चाय हॉटेलमध्ये 13 मार्च रोजी रात्री 10:45 वाजता घडली आहे. या घटनेत विनोद नंदू दिखाव, वयवर्ष 52 हा गंभीर जखमी झालेला आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांचे वाकडेवाडी येथील बस स्टँड समोर न्यू गरम चाय नावाचं हॉटेल आहे. हॉटेलमध्ये चहा, व्हेज थाली व बिर्याणी विकली जाते. दुकानामध्ये तीन कामगार आहेत. जेवढा पाहिजे तेवढा धंदा होत नसल्यानं त्यांनी हॉटेलमध्ये नव्यानं डोसा विक्रीचा सेटअप लावून नवीन कामगार विनोद दिकाव यांना कामावर ठेवले होते. त्यांच्या शेजारी नौशाद इक्बाल शेख यांचा स्टॉल आहे. 13 मार्च रोजी शेजारी असलेल्या नौशाद यांना टपरीच्या बाहेर येऊन फिर्यादी यांना ऐकू येईल अशा मोठ्या आवाजात बोलला, "अगर सारा धंदा करोगे तो हम क्या करेंगे? अगर इसको आज के आज नहीं निकाला तो मुझे दो लोगों का मर्डर डालना पड़ेगा." असं म्हणून तो निघून गेला. त्यानंतर काही वेळानं अंडाबुर्जीचा व्यवसाय करणारे नौशाद शेख यांचे कोणातरी सोबत वाद झाला होता. त्यावेळी त्यांचा कामगार वाद सोडवण्यासाठी गेला. त्यानंतर फिर्यादी यांच्या हॉटेलमधील सर्व सामान आवरून ठेवत असताना नौशाद शेख हा हातात अंडा भुर्जी बनवण्याचा पॅन घेऊन आला. अवधेश सिंग व इतरांकडे लाकडी दांडके होते. त्यांनी विनोद दिखाव यांना बाहेर काढून "इधर धंदा करने से पहले 10 बार सोचना चाहिए था. तुझे अब छोड़ूंगा तो साले मुझे भीख मांग के खाना पडेगा." असं म्हणत शेख यांना हातातील अंडा बुर्जी बनवण्याचा लोखंडी पॅन विनोद दिखाव यांच्या डोक्यात मारला. अवधेश सिंग व इतरांनी त्यांना लाकडी दांडक्याने व लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जबर जखमी केले.